veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे कार्यतत्पर व विकासाभिमुख आमदार प्रताप प्रतिभाताई अरुणभाऊ अडसड यांच्या नेतृत्वावर विश्वास दर्शवत टेंभुर्णीचे माजी सरपंच तथा शेतकरी संघटना चांदूर रेल्वेचे माजी अध्यक्ष अरुण यादवराव शेळके यांनी भारतीय जनता पक्षामध्ये आपल्या कार्यकर्त्यांसमवेत जाहीर प्रवेश केला. याप्रसंगी विदर्भ वैधानिक विकास महामंडळाचे माजी अध्यक्ष, भाजपचे ज्येष्ठ नेते तथा मार्गदर्शक माजी आमदार अरुणभाऊ अडसड, भाजप तालुका अध्यक्ष चांदूर रेल्वे बबनरावजी गावंडे, चांदूर रेल्वे पंचायत समिती सभापती प्रशांत भेंडे, अजय शेळके, विजय खाडे, समीर भेंडे, सूरज गावंडे, गजानन जुनघरे यांची प्रमुख उपस्थिती होती. अनेक वर्षांपासून समस्यांनी ग्रस्त असलेल्या धामणगाव रेल्वे मतदारसंघाला आमदार प्रताप अडसडच्या रूपाने एक दूरदृष्टी व विकासाची कास धरणारा आमदार मिळाला मिळाल्यामुळे या मतदारसंघात व चांदूर रेल्वेमध्ये अनेक वर्षाच्या समस्या या संपुष्टात आल्या. येणाऱ्या काळात सुद्धा आमदार प्रताप अडसड पुन्हा धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघातून विधानसभेत पाठवण्याचा निर्धार यावेळी उपस्थितांनी केला.